अंबरनाथमध्ये मंगळवारी रात्री पुन्हा एकदा प्रदूषणकारी कंपन्यांनी गॅस उत्सर्जन केल्यामुळे संपूर्ण शहरात रासायनिक धूर आणि उग्र दर्प पसरला होता याची तक्रार एबी फास्ट न्यूज एमपीसीबीकडे केल्यानंतर रात्री दोन वाजेपर्यंत एमपीसीबी अधिकाऱ्यांनी संपूर्ण अंबरनाथ शहरात प्रदूषणाची पाहणी केली अंबरनाथच्या मोरवली एमआयडीसीतून मागील काही दिवसात सातत्यानं गॅस सोडण्याच्या घटना घडत असून एमपीसीबीकडून कंपन्यांवर कारवाई होऊन देखील प्रदूषण मात्र कायम आहे ही मोरवली मंगळवारीसीतून अशाच पद्धतीनं सोडण्यात आलेला गॅस अंबर शहरात पसरला होता याची माहिती फास्ट न्यूज एमपीसीबी अधिकाऱ्यांना देताच एमपीसीबी सी अधिकाऱ्यांनी निसर्ग ग्रीन परिसरात येऊन रात्री दोन वाजेपर्यंत पाहणी केली यावेळी पत्रकार शरद पवार पत्रकार निनाद करमरकर अंबरना सिटीझन फोरमचे प्रमुख सत्यजित बर्मन यांच्यासह नागरिक देखील उपस्थित होते या प्रदूषणकारी कंपन्यांवर केवळ कागदी कारवाई न करता कठोर कारवाई तातडीनं करण्याची मागणी यावेळी नागरिकांनी केली के आहे त्यामुळे एमपीसीबीच्या कारवाईलाही न घाबरणाऱ्या प्रदूषणकारी कंपन्यांवर काय कारवाई होते हे पाहणं महत्वाचं ठरणार आहे